जय भीम, नमो बुद्धाय. नुकताच मिळालेल्या माहितीनुसार परभणी येथील गोपनीय दंड अधिकारी यांनी आपला निकाल दिलेला आहे आणि या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या ही पोलीस मारहाणीमुळे झालेली आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जे गृहमंत्री देखील आहेत, ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत असे वक्तव्य केले होते की सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू आहे तो पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला नाही आहे, त्यांचा मृत्यू हा त्यांना कुठल्या तरी आजार आहे त्यामुळे झाला आहे. अशा प्रकारे वक्तव्य करून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याने, जे मुख्यमंत्री आहेत, त्यांना पूर्ण समाजाची दिशाभूल केलेली आहे. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागावी आणि आपण जो बायसपणा या महाराष्ट्रातील दलित, शोषित, पीडित समाजासोबत करत आहात, जो बायसपणा आपण येथील मुस्लिम, ओबीसी समाजाबाबत करत आहात, त्याबद्दल आपण गृहमंत्री पदावर बसण्याच्या बिलकुल लायक नाही आहात. आम्ही गेल्या काही दिवसामध्ये पाहत आहोत, या महाराष्ट्रामध्ये गुन्हे घडले असताना आणि गुन्हे घडल्यानंतर जर गुन्हेगार हा दलित, ओबीसी किंवा मुस्लिम समाजाचा असेल तर मग आपला कायदा, आपण आपले पोलीस हे अत्यंत तत्परतेने कारवाई करतात. परंतु एखादा आरोपी जर हा उच्चवर्णीय असेल, तो जर कोरटकर असेल, तो जर सोलापूरकर असेल तर त्याला साधी अटक केली देखील जात नाही. मी भीमराज सेना पक्षाच्या वतीने आपणास मागणी करत आहे की आपण या महाराष्ट्राच्या गृहमंत्री पदाबाबत बिलकुलही लायक मंत्री नाही आहात. आपण आपल्या पदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी एक सक्षम असा गृहमंत्री द्यावा ही भीमराज सेना पक्षाच्या वतीने आपल्याला मागणी करत आहे.